नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत चेहऱ्यावरील जे काळे डाग असतात किंवा उन्हामुळे सन टॅन झालेला असतो किंवा डोळ्याखाली जे काळी वर्तुळ असतात ते एकदम नाहीशी करण्यासाठी आपण एक आज होम रेमेडी बघणार आहोत. तर चेहऱ्यावर आपल्या उन्हामुळे खूप चेहरा जर काळवंडलेला असेल तर नक्की ही होम रेमेडी तुम्ही ना ट्राय करून बघा. तर माझ्या चेहऱ्यावर मी गावाकडे गेल्यामुळे खरंच खूप टॅन आलेला होता आणि जे उन्हामुळे चेहरा एकदम असा थोडा काळवंडला होता. तर म्हटलं मी ही होम रेमेडी मी कायमच यूज करते, कायम तयार करून मी चेहऱ्याला लावत असते. तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा बेसन घेणार आहे. अर्धा चमचा बेसन घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला कॉफी घ्यायची आहे, कॉफी पावडर. तर बघू शकता माझ्या चेहऱ्यावर थोडासा काळवंडलेलापणा आलेला आहे, कारण गावाकडे ऊन खूप असतं आणि त्यामुळे आपला चेहरा 2-3 दिवस जरी आपण उन्हामध्ये राहिलो गेलो थोडंफार तरी आपला चेहरा लगेच खराब होतो. त्यानंतर इथे मी चिमूटभर हळद घेतलेली आहे, त्यानंतर कच्चं दूध घेतलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी ना मिल्क हे जी क्रीम असते दुधाची ती पण घेऊ शकता, साय पण घेऊ शकता किंवा तुम्ही दही पण घेऊ शकता, पण इथे मी कच्चं दूध वापरलेलं आहे. तर आता हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं आहे, आपलं पेस्ट बनवून घ्यायची आहे जी आपल्या चेहऱ्याला लावता येईल अशा प्रकारे, जास्त पातळ घट्ट करू नका. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे आपली पेस्ट आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तर आता ही चेहऱ्याला ना पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायची आहे आणि 10 मिनटं ठेवायची आहे. चेहरा सुकला की आपला स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून काढायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेणार आहे. मी जास्त पेस्ट केलेली नाही कारण ती वाया जाते, त्यामुळे जेवढी चेहऱ्याला लागेल तेवढीच मी घेतलेली आहे बनवून. किंवा तुम्ही दिवसातून दोनदाही करू शकता हा उपाय, सकाळ आणि संध्याकाळ, कारण याने टॅन जो आहे, जे उन्हामुळे काळवंडील त्वचा आहे किंवा pigmentation आहे ते पण जाण्यास मदत होते. तर सगळं चेहऱ्याला पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे आणि असं सर्कलमध्ये लावून घ्यायचं आहे, म्हणजे चेहऱ्याचा मसाज पण होतो आणि जी पेस्ट आहे त्याचाही उपयोग होईल. तर जिथे आपले काळे डाग आहे तिथे जास्त लावून घ्यायचं आहे, थोडंसं रगडून लावायचं आहे म्हणजे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये बघत आहात तुम्ही, अशा प्रकारे मी सगळ्या चेहऱ्याला ना लावून घेतलेला आहे, कारण याने खरंच उपयोगी आहे ही पेस्ट. तुम्ही नक्की बनवून बघा आणि एकदम सोपी होम रेमेडी आहे, काही नाही, जे आपल्या घरामध्ये आहे तेच साहित्य ते मी वापरलेलं आहे. त्यानंतर सगळ्या चेहऱ्याला मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेतलेला आहे. मुळात म्हणजे आपल्या काळ्या जे आपले डोळ्याखाली काळी वर्तुळं असतात ती खूप डार्क झालेली असतात, किंवा झोपेमुळे म्हणा, टेन्शनमुळे म्हणा, किंवा काही दगदग करतो आपण त्यामुळे पण आपली झोप होत नाही आणि चेहरा आपला खराब होतो.
पेस्ट लावून झाल्यावर मसाज करून घ्यायचा आहे 1 मिनिटभर चेहऱ्याचा. त्यानंतर 10 मिनिटानंतर ना चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता चेहऱ्यावर लगेच ग्लो आलेला आहे. अगोदर काळे डाग वगैरे तयार झालेली होती आणि आता बघू शकता किती छान ग्लो आलेला आहे. ही होम रेमेडी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चेहऱ्यामध्ये फरक जाणवतो की नाही हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा. आणि चला तर भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.